रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
तुम्ही किती दिवस, किती वर्षापासून हे दिंडीचं जेवण करता? 12 वर्ष झाले. म्हणजे 12 वर्ष तुम्ही आमच्यासाठी उन्हात अशा भाकरी करता. इतकं मस्त हुलग्याचं कडा आणि मीठ, बटाट्याचं भरीत, कांदा, जिलाबी, लय मस्त जेवण केलं तुम्ही. पोटभर जेवण झालं आमचं.
हस की अगं.
हे उन्हात जळायला लागत असते ना.
आता काय जळायला लागलं तरी करायचं गो, पुण्य तेवढंच आम्हाला काय भेटत.
हाय ना, नाही भेटन ना, का नाही भेटायचं?
पुण्य तेवढंच काय करायचं? नाही का नाही?
आता मी तुमच्यासाठी एक उखाणा घेते बरं का, मला तयार करायला आवडतो. उगवला सूर्यनारायण करते नमस्कार, उगवला सूर्यनारायण करते नमस्कार, मुखानं म्हणते रामकृष्ण हरी, राजेंद्र रावांचं नाव घेते, तुमचं जेवण हुलग्याचं कडण भाकरी, बटाट्याचं भरीत, जिलाबी लईच भारी. धन्यवाद. आणि अशीच सेवा करत राहा, आम्हाला असंच जेवायला घालत जा. आम्ही पण तुम्हाला अशीच चॅनलवर माझ्या व्हिडिओ पाठवून तुम्हाला फेमस करू आम्ही.
घ्या ना कोणीतरी, घ्या की देवाचं नाव.
घ्या ना उखाणा कोणाला आवडत असलं तर. अहो नवऱ्याचं नाव घ्यायला काय लाजायची?
संसार करत असताना करायचंय मला परमार्थ, संदीप रावांचं नाव घेते श्री स्वामी समर्थ.
अरे वा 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 वा. अजून घ्यायचं कुणाला? घ्या ना, त्यांचा जीव आहे म्हणायचं नवऱ्यावर, तुमचं नाही का?
लय जीव आहे.
नाव घेईन.
<laughs>